पाच जुलैचा मोर्चा निघणार नाही, संजय राऊतांनी आता हे स्पष्ट केलेलं आहे. हिंदीच्या मुद्द्यावरनं पाच जुलैला मोर्चाची हाक देण्यात आलेली होती. त्याच पूर्वी त्याच्या आधीच आपण पाहतोय राज्य सरकारच्या वतीनं हे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पाच जुलैचा मोर्चा होणार नसल्याचं शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी म्हटलेलं होतं. खरं तर हाच या, याच मुद्द्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. शासन निर्णय रद्द झाल्यानंतर मोर्चा होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र आता पाच जुलैचा मोर्चा निघणार नसल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलेलं आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईन वरून आपल्या सोबत आहेत. कृष्णात, अखेर पाच जुलैचा मोर्चा निघणार नसल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
Sanjay Raut यांनी ट्विट केलेलं आहे काही मिनिटांपूर्वी. या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ठाकरे एकत्र येणार याचा धसका सरकारने घेतला आणि पाच जुलैचा एकत्रित मोर्चा आता निघणार नाही, पण ठाकरे हाच ब्रँड आणि फडणवीस यांनी घेतलेला शहाणपणाचा निर्णय अशा प्रकारचं त्यांनी कंसात म्हटलेलं आहे. एकंदरीत पाहता की हिंदी सक्ती विरुद्धचा जो अध्यादेश होता किंवा जी आर होता तो रद्द करण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेत केला होता. त्यानंतर अजितदादा पवार यांनी देखील आवाहन केलं होतं की हा मोर्चा आता काढू नये, कारण दोन्ही जी आर जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवर Sanjay Raut यांनी ट्विट करत पाच जुलैचा एकत्रित मोर्चा आता निघणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द झाल्यानंतर हा मराठी एकजुटीचा विजय असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
कृष्णात, ठाकरे एकत्र येणार याचा धसका घेतलं असं देखील एक महत्त्वाचं वक्तव्य संजय राऊतांनी या आपल्या ट्विटमध्ये केलेलं आहे, त्याकडे कसं पाहता येईल?
नक्कीच या संदर्भात ठाकरे दोन्ही ठाकरे एकत्र येण्याचं हे पहिल्यांदाच होत होतं आणि तो हिंदी सक्ती विरोधातला हा जो मोर्चा आहे तो प्रामुख्याने पाहायला घेतलं होतं. दोन्ही ठाकरेंचा धसका जो आहे तो घेतल्याचं Sanjay Raut यांनी स्पष्ट केलेलं आहे. यापूर्वी देखील म्हटलं गेलं होतं की एक अंदाज बांधला जात होता की या संदर्भात समिती नेमली जाईल आणि त्यानुसार हा हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे तो मागे घेतला जाईल आणि त्याचे संकेत देखील ajit pawar यांनी काल आज सकाळी दिले होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आज संध्याकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये devendra fadnavis यांनी हा निर्णय जो आहे तो रद्द केल्याचं म्हटलेलं गेलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत दोन्ही भाऊ एकत्र येणार, ठाकरे बंधू एकत्र येणार आणि मोठा मोर्चा जो आहे तो हिंदी सक्तीच्या विरोधात निघणार हे कुठेतरी भाजपला खास करून महायुती सरकारसाठी अडचणीचं ठरलं असतं, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा असा भव्य दिव्य मोर्चा झाला असता तर महायुतीच्या सरकारच्या दृष्टीनं ते अवघड ठरलं असतं.
कृष्णात, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, सरकारची एकंदरीतच भूमिका महायुती सरकारची हिंदीच्या मुद्द्यावरनं आपल्याला काहीशी वेगळी पाहायला मिळालेली आहे. कारण ज्यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंदीच्या बाजूनं त्याच्या समर्थनार्थ त्या निर्णयाच्या बाजूनं बोलत होते, त्याचवेळी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी काहीशी वेगळी भूमिका घेतलेली होती.
नक्कीच या संदर्भात बऱ्याच मरा या संपूर्ण निर्णयामध्ये शिवसेनेच्या शिंदे शिंदे गटात खास करून गोची झालेली पाहायला मिळत होती. जरी शिक्षण मंत्री दादा भुसे जरी शिंदे शिंदे शिवसेना शिंदेचे असले तरी मराठीच्या मुद्द्यावरून त्यांची गोची होत असलेली पाहायला मिळत होती. परंतु थेटपणे ajit pawar यांनी जशी स्पष्टपणे भूमिका मांडली गेली की तिसरी भाषा म्हणून हिंदी ही पाचवीपासून असावी, परंतु तशी थेटपणे भूमिका ही एकनाथ शिंदे यांच्याकडून मांडली गेली नाही आणि त्याचमुळं भाजपचे असू दे किंवा शिवसेना शिंदे यांच्यातला यांच्या यांच्यासमोर जो अडचण निर्माण झाली होती ती आता अडचण दूर झालेली पाहायला मिळते.
निश्चितच धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीसाठी. संजय राऊत यांनी केलेलं हे ट्विट आपण पाहतोय. पाच जुलैचा मोर्चा रद्द झाल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलेलं आहे. संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पुन्हा एकदा पाहूयात. शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी हे ट्विट केलेलं आहे. हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द, हा मराठी एकजुटीचा विजय आहे. ठाकरे एकत्र येणार याचा धसका घेतला. पाच जुलैचा एकत्रित मोर्चा आता निघणार नाही, पण ठाकरे हाच ब्रँड आहे. फडणवीसांनी घेतलेल्या शहाणपणाचा निर्णय छान असल्याचं संजय राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण आता पाहतोय पाच जुलैला निघणारा हा मोर्चा आता निघणार नाही. खासदार संजय राऊतांनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिलेली आहे. मोर्चा निघणार नाही, मात्र ठाकरे हाच ब्रँड असल्याचं संजय राऊतांनी पुनरुच्चार केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांनी हे सूचक वक्तव्य केलेलं आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील संजय राऊतांचं हे सूचक वक्तव्य मानलं जातंय. हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द झालेला आहे, मात्र ठाकरे हाच ब्रँड असल्याचं सूचक वक्तव्य खासदार संजय राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये केलेला आहे. मनसेकडनं देखील आता विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. मराठी एकजुटीचा हा विजय असल्याचं मनसेकडनं सांगितलं जात आहे. पाच जुलै रोजी मनसेनं raj thackeray यांनी या मोर्चाची हाक दिलेली होती. सर्व पक्षांना त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं होतं. पक्षविरहित मोर्चा असेल असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. आणि हिंदी भाषेच्या या मुद्द्याला, हिंदीच्या या संपूर्ण सक्तीला राज्यभरातनं मराठी माणसाकडनं तीव्र विरोध झाला आणि त्या विरोधानंतर आता राज्य सरकारनं हा महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. दोन्ही जी आर जी आर रद्द करत असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी स्पष्ट केलेलं आहे. तर दुसरीकडे पाच जुलैचा मोर्चा आता निघणार नाहीये, कारण हिंदी भाषा सक्तीचा निर्णय हा जी आर राज्य सरकारनं रद्द केलेला आहे. त्यामुळे पाच जुलैचा मोर्चा निघणार नाही, मात्र ठाकरे ब्रँड कायम असल्याचं सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये केलेलं आहे. त्यामुळे दुसरीकडे आपण पाहतोय थोड्याच वेळात आता uddhav thackeray यांची देखील पत्रकार परिषद होणार आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते सुनील प्रभू देखील सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. सुनीलजी, हिंदी भाषेचा जी आर रद्द करण्याचा निर्णय सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. दोन्ही जी आर रद्द केलेले आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया.
असं आहे की मराठी माणसाच्या एकजुटीचा हा विजय आहे. पुढे या सरकारला नमावं लागलेलं आहे.
सुनीलजी, आपण पाहतोय पाच जुलैचा मोर्चा निघणार नाही असं आता थोड्याच वेळापूर्वी संजय राऊतांनी आपल्या या ट्विटमधून स्पष्ट केलेलं आहे.
ठीक आहे ना, वरिष्ठ नेते याबाबतचा निर्णय घेतील, परंतु मराठी माणसाची एकजूट ज्या पद्धतीने झाली आणि ज्या एकजुटी सरकारने का नाही जी आर मागे घेतला? शेवटी मराठी माणसाला या ठिकाणी एकवटावं लागलं. मराठी भाषेवरती होणारा अन्याय जो आहे, मराठी माणूस एकवटला, तो रस्त्यावर आला असता आणि सरकारच्या विरोधात जो आहे त्या उद्रेकामुळे या सरकारने हा जी आर मागे घेतला. याचाच अर्थ मराठी माणसाच्या एकजुटीचा हा विजय आहे.
निश्चितच धन्यवाद सुनीलजी आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर हा मोर्चा नाही मात्र ठाकरे हाच ब्रँड असल्याचं संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. त्रिभाषा सूत्राबद्दल निर्णय करण्यासाठी नवी समिती स्थापन करण्यात आली आहे. डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी झी चोवीस तासचे मुख्य संपादक कमलेश सुतार सर सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, गेल्या काही दिवसांपासून हिंदीच्या मुद्द्यावरनं राज्यात कशा पद्धतीनं वातावरण फिरलेलं होतं आपण बघितलं आणि त्यानंतर आता राज्य सरकारनं निर्णय घेतलेला आहे. आपण कसं पाहता, या निर्णयाचं कसं विश्लेषण करताय?
श्रीकांत, कसं आहे, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय पटलामध्ये ही चर्चा सुरू होती की या हिंदी भाषेसंदर्भातला जो सरकारने निर्णय घेतलाय, शाळेतला तो हा शाळेत त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा, याच्या विरोधात एक मुद्दा म्हणून मिळाला होता. आपण कालच संजय राऊत यांच्याशी चर्चा केली होती टू the point मध्ये, आणि मुद्दा हा हिंदी भाषेचा नसून हा भाषा अनिवार्य करण्याचा आहे. अर्थात सरकारकडनं त्याच्याबाबत क्लॅरिफिकेशन आलं होतं, सरकारने त्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र आता हा मोर्चा होणार, या मोर्चाच्या माध्यमातून एक राजकीय ताकद दाखवली जाणार हे सरकारला लक्षात येत होतं. लक्षात घ्या, उद्यापासून महाराष्ट्राच्या विधानमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. हे अधिवेशन सुरू असताना त्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा अत्यंत महत्वाचा ठरला असता, या मुद्द्यावर जोरदार चर्चा झाली असती आणि जेव्हा अधिवेशन सुरू असतं तेव्हा त्या मुद्द्याला आपसुकच जास्त प्रसिद्धी मिळते. दुसरीकडे या मुद्द्यावरती एक जनमत तयार करण्याचा प्रयत्न हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray यांच्याकडनं केला जात होता. त्यांनी या मोर्चाला राजकीय स्वरूप न देता कुठेतरी हा मराठी माणसाचा मोर्चा आहे, मराठी माणूस या मुद्द्याविरोधात, हिंदी विरोधात रस्त्यावरती उतरतो असे चित्र तयार करण्यात आलं होतं. त्यांचं वाक्य आपल्याला लक्षात असेल, raj thackeray म्हणाले होते की हा कुठल्याही झेंड्याविरोधात, कुठल्याही झेंड्याच्या विरहित पण एक मराठीच्या अजेंड्यासहित असणारा हा मोर्चा आहे, झेंडा नाही फक्त मराठीचा अजेंडा, असं म्हणत त्यांनी या मोर्चाला पुढे केलं होतं.
हो.
आता अर्थात आज ना उद्या सरकारला याबाबत निर्णय घेणं क्रमप्राप्तच होतं, पण मोर्चानंतर तो निर्णय घेतला गेला असता तर त्याचे कदाचित राजकीय परिणाम अजून वेगळे किंवा त्याचे राजकीय विश्लेषण वेगळ्या प्रकारे केलं गेलं असतं. आता मोर्चाच्या आधीच हा निर्णय रद्द करून सरकारने एक प्रकारे या मोर्चाला वरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो तिथे सरकारचा स्पष्ट दिसतं की तो पाच तारखेला एकत्र येतील, त्यातनं त्या फक्त मोर्चातच नाही तर ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याचं विश्लेषणही वेगळ्या प्रकारे केलं जाऊ शकतं.
हो.
एक प्रकारे वेगळी राजकीय ताकद राज्यात उभी राहते का या विषयाची चर्चा झाली असती आणि अधिवेशन काळामध्ये हे थोडंसं कुठेतरी सरकारला थोडंसं अडचणीचं ठरलं असतं, पण त्याआधीच सरकारने हा निर्णय घेतलाय. आणि आता सगळ्यात महत्वाचं हे आहे की मोर्चा निघणार नाही असं संजय राऊत म्हणाले, ही गोष्ट स्पष्ट आहे.
हो.
पण मोर्चानंतर सुद्धा मग ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याचं काय? मूळ मुद्दा जरी हा मराठी भाषेचा असला तरी सुद्धा त्याचा राजकीय मुद्दा जो होता तो राजकीय मुद्दा ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या बद्दलचा होता आणि त्याला एक आपण म्हणतो एक स्पेशल पर्पज व्हेकल सारखं मिळालं होतं. एका मुद्द्यावरती दोघे एकत्रित येत होते, आता तो मुद्दाच राहिला नाही. तर ठाकरे बंधूंचं एकत्रित येणं आता फक्त राजकीय त्यांचं एकत्रीकरण झालं. इतके दिवस हा मुद्द्यावरचं एकत्रित येणं त्यांचं म्हणून आपण बघत होतो. मराठीच्या मुद्द्यावरती हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात दोघे एकत्र येतात का असं चित्र तयार करण्यात आलं होतं. आता तो मुद्दाच निकाली निघाल्यामुळे दोघांचं एकत्रीकरण फक्त राजकीय आहे का याबाबत चर्चा सुरू होईल.
हो.
आता दोन्ही भावांकडे हा बॉल आपण म्हणू शकतो, हा चेंडू आता त्यांच्या कोर्टात आहे. फक्त मराठीचा मुद्दा न ठेवता आता हा राजकीय दृष्ट्या दोन्ही भावांचं एकत्रीकरण आहे का, दोन्ही भावांना राजकीय दृष्ट्या एकत्र यावं लागतंय का? मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आल्याने कदाचित त्याचा वेगळा इम्पॅक्ट झाला होता, पण फक्त राजकीय दृष्ट्या एकत्र येतील तेव्हा त्याचा तितका इम्पॅक्ट कदाचित होऊ शकत नाही किंवा त्याच्याबाबत तेवढं भावनिक एक वातावरण ग्राउंडवरती तयार होऊ शकत नाही. त्यामुळे आता या दृष्टीने दोन्ही भावांनाही विचार इथे करावा लागणार आहे. दोन्ही भाऊ एकत्र आगामी काळात येतात का, किंवा अशी एक शक्यता जी वाटते की या सक्ती विरोधात जो सरकारने निर्णय घेतलेला आहे, सरकारने जी घोषणा केली आहे ते दोन्ही जी आर मागे घेण्याचा, त्याच्या विरोधात एखादी संयुक्त विजयी सभा घ्यायची का, पण तिथे दोघं एकत्र येणार का, मुद्द्यासाठी नाही तर राजकीय दृष्ट्या त्याचं भांडवल करण्यासाठी एकत्र येणार का, दोन्ही भाऊ तयार होणार का?
हो. हो.
सगळ्या गोष्टी आता पुन्हा एकदा पहिल्यापासून सगळे पाहिले पाडे सुरू होणार आहेत. काय निर्णय आता दोघी घेतात हे बघणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
सर, हाच खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, कारण संजय राऊतांचं जे ट्विट आपण थोड्या वेळापूर्वी बघितलेलं आहे त्यामध्ये देखील त्यांनी एक सूचक वक्तव्य केलंय, ठाकरे ब्रँड हा कायम राहणार आहे, मोर्चा निघणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र त्याचवेळी ठाकरे ब्रँड कायम राहील असं त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं. त्याचवेळी सर raj thackeray यांची देखील आपल्यापर्यंत एक महत्त्वाची अपडेट येते. raj thackeray यांनी देखील ट्विट केलेलं आहे. raj thackeray यांनी देखील या संपूर्ण मुख्यमंत्र्यांच्या निर्णयानंतर राज्य सरकारनं हे अध्यादेश शासन निर्णय रद्द केला, त्याच्यानंतर आता raj thackeray यांची देखील प्रतिक्रिया येते, ते देखील आपण पाहणार आहोत. मात्र कमलेश सर, हाच एक महत्त्वाचा मुद्दा टू the point मध्ये देखील आपण बघितलं होतं, संजय राऊतांनी दोन्ही भावांमध्ये संवाद असल्याचं आपल्याला सांगितलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आपल्या ट्विटमध्ये एक सूचक वक्तव्य केलंय, धसका घेतलेला आहे सरकारनं आणि ठाकरे ब्रँड कायम राहणार असं ते म्हणतायत.
raj thackeray आता संजय राऊतांची प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांचंही म्हणणं आहे की आता मोर्चा जरी होणार असेल तरी ब्रँड ठाकरे कायम आहेत, पण ठाकरे कायम असताना ही चर्चा पुढे नेण्याचं काम खरं तर आता त्यांना करावं लागणार आहे.
हो.